सर्व शिवभक्तांना शिवजन्मानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती संपूर्ण जगभरात साजरी होत आहे. परंतु तुम्हाला माहिती का, आज 19 फेब्रुवारी 1630 ही तारीख कशी गृहीत धरली गेली, त्यासाठी कुठले संदर्भ घेतले गेले, ते प्रामुख्याने आपण आज पाहू. पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 साली शिवाजी महाराजांचा जन्म झाला. याबाबत अनेक ठिकाणी नोंदी सापडलेल्या आहेत. सर्वप्रथम जेधे शकावलीमध्ये फाल्गुन वद्य तृतीया 1551 कॅलेंडरनुसार 19 फेब्रुवारी 1630 हे स्पष्टपणे उल्लेख आलेला आहे. कवी परमानंद शिवभारत ज्यांनी लिहिलं तो परमानंद शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील म्हणजे 1662पर्यंत घडामोडी सांगतो. त्यामध्ये फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 हीच तिथी तो नमूद करतो. शिवापूरच्या देशपांडे यांच्या दस्तऐवजात राज्याभिषेक शकावली सापडली. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी तयार करण्यात आली होती. त्यातही फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 हीच तारीख दिलेली आहे. फोर्ब्स दस्तऐवज, गुजराती दस्तऐवजांचे संपादक ए. के. फोर्ब्स यांच्याकडे असलेल्या नोंदीत शके 51 हीच नोंद आहे. दास पंचायत शकावली या दस्तऐवजात शिवाजी महाराजांचा जन्म शके 1551 अशीच नोंद आहे. तंजावरचा शिलालेख, 1803 साली कोरलेल्या या शिलालेखात शिवाजी महाराजांचा जन्म 1551 साली झाला अशीच नोंद सापडते. शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली झाला हे सिद्ध करणारा आणखी एक महत्त्वाचा दस्तऐवज जोधपूर येथे सापडला. जन्मकुंडलीबाबतचा हा अमोल ठेवा जोधपूरच्या मिठालाल व्यास यांच्याकडे असल्याचे पुण्याचे ज्योतिषतज्ञ रघुनाथ शास्त्री यांना समजले आणि नंतर हा सर्व उलगडा झाला. या दस्तऐवजात शिवाजी महाराजांची कुंडलिनी संवत 1686 वद्य 3 म्हणजे फाल्गुन वद्य तृतीया 1551 या सर्व नोंदी पाहता शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली इंग्लिश कॅलेंडरनुसार झाला हे सिद्ध होतं. त्यामुळं आपण ही तारीख गृहीत धरलेली आहे.